नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील देवघर हद्दीमध्ये 250 गट नंबरमध्ये जे अनधिकृत बांधकामं चाललेली आहेत, या बांधकामावर कारवाई होण्याची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप नाईक यांनी केलेली आहे. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे, काय सांगाल नेमकं?
नमस्कार. काल मी मावळ तालुक्याचे तहसीलदार यांना देवघर मावळ तालुक्यामध्ये आहे गट क्रमांक 250 मध्ये तेथे अनधिकृतपणे अनेक बांधकामं होत आहेत आणि ती बांधकामं चालू असताना कुणाची परमिशन घेतली, वास्तविकरित्या ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली तर तो एक रिझर्व्ह प्लॉट आहे असं आम्हाला कळालेलं आहे. पण सदर त्या जागेवर जे काही डॉक्युमेंट झालेले आहेत ते डॉक्युमेंट एक फ्रॉड डॉक्युमेंट असू शकतात. जसं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ब्ल्यू लाईन हद्दीमध्ये आतापर्यंत 12 बंगले तोडण्यात आलेले आहेत, 12 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात. तसेच इथे मावळ तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे अनधिकृत बांधकाम नुसतं देवघर नाही तर अनेक ठिकाणी आहे. पवना बॅकवॉटर असेल किंवा पवना डॅमची इथे पण असू शकतात. तर या देवघरमध्ये आम्ही तिथे व्हिडिओ शूटिंग करत असताना आम्हाला तिथे आढळलं अनेक प्रकारचे तिथे अनेक मोठे प्रशस्त बांधकाम होतात ते. तसेच ते बांधकाम झाल्यानंतर त्या बांधकामाच्या माध्यमातून तिथे विला असे तिथे भाड्याने दिले जातात आणि त्या विलामध्ये तिथल्या काही गावकऱ्यांच्या आम्ही संपर्कात आल्यानंतर आम्हाला असे कळालं की तिथे रेव पार्टी किंवा बाहेरील मुली येतात आणि तिथे रेव पार्टी चालतात असं तिथले गावकरी म्हणत आहेत. आम्हाला ही माहिती कळाल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांशी संपर्क साधला. संपर्क साधून आम्ही त्यांना हे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना, लवकरात लवकर काळजीपूर्वक ह्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि ही कारवाई करून सर्वसामान्य लोकांना आणि जनतेला या माध्यमातून आपण सांगण्यात यावं की नेमकं आम्ही कायद्याच्या बाजूने आहोत, कायद्याच्या माध्यमातून काम करत आहोत.
मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं चालू आहेत. नंतर PMRDA कारवाईचा हातोडा उगारत असते आणि यामध्ये ज्या सर्वसामान्य माणसांनी जे कष्टाचा पैसा लावलेला असतो तो भुईसपाट होतो, यावर काय सांगाल?
यावर माझं एक मत आहे की PMRDनी आणि सर्वसामान्य माणसांनी, प्रथमतः सर्वसामान्य माणसांनी तो प्लॉट खरोखरच योग्य आहे का कायदेशीर आहे हे बघण्यात यावं व त्यानंतर त्यांनी ही प्रोसिजर पुढे फॉलो करावी. आणि तसेच PMRDनी सुद्धा एक सार्वजनिक एक परिपत्रक असेल किंवा काय असेल त्या माध्यमातून PMRDनी पण ही कारवाई करावी की बाबा अशा माध्यमातून हे प्लॉट घेऊ नये, एक परिपत्रक किंवा बातमीद्वारे त्यांनी एक जाहिरात करण्यात यावी असं आमची मागणी पण आहे.
देवघर येथील जे गट नंबर 250 आहे या ठिकाणी किती बांधकामं चालू आहेत आणि ती नेमकं कुणाची आहेत आणि या अनधिकृत बांधकामावर कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटलेले आहेत?
अनधिकृत बांधकाम गट नंबर 250 मध्ये अनेक मोठे मोठे 5-5 गुंठ्यामध्ये विला आहेत आणि प्रत्येक विल्याचं भाडं हे 25 ते 30 हजार असतं, म्हणजे एका दिवसाचं 24 तासाचं, म्हणजे त्यांचं उत्पन्न किती झालं. म्हणजे असे रविवार जर आले, आता तर पावसाळा येतोय, अनेक पावसाळा उन्हाळा ह्या माध्यमातून भरपूर ते महसूल गोळा करतात तिथले लोक. आणि तिथली लोक जी आहेत ती प्रॉपर नाहीयेत, तिथले जे रहिवासी आहेत, गावकऱ्यांनी तर बांगला बांधला नाहीये, बांगला बांधलेला आहे ते बाहेरची लोक आहेत, मुंबईची, पनवेल वगैरे तिथली लोक आहेत. तर त्यांचे जे काही बंगले आहेत ते खरोखरच त्या माध्यमातून कायद्याच्या कचाकटमध्ये आहेत का ते बघावं. कायद्याची त्यांनी मर्यादा जर उल्लंघन केलं असेल तर ते बंगले त्वरित पाडण्यात यावे आणि त्यांनी त्या बंगल्याच्या येणाऱ्या उत्पन्नातून त्यांनी प्रशासनाला टॅक्स देतात का ते बघावं. आता दुसरा प्रश्न आपण जो विचारला की आपण कुठल्या अधिकाऱ्यांना भेटलो, तर मी तहसीलदार, नायब तहसीलदार यांची भेट घेतली. त्यांना सांगितलंय की बाबा पहिले आपण एखादी नोटीस पाठवून त्यांचा खुलासा मागून घ्यावा. कुणाच्याही आपल्याला जर समजा लिगल असेल तर आपल्याला ते पाडायचं नाहीये, पण इलिगल असेल आणि महसूल बुडून जर शासनाला जर ते दिशाभूल करण्याचं काम जर कोण करत असतील तिथे, तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व ते विला त्वरित पाडण्याची ही मागणी माझी आहे.
तर माहिती अधिकार कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रदीप नाईक आहेत, यांनी अनधिकृत बांधकाम जे होत आहे देवघर येथील 250 गटामध्ये यावर आक्षेप घेतलेला आहे आणि मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांच्याकडे तक्रार केलेली आहे. मग आता PMRDA ला तक्रार देणार आहेत काय?
हो, पहिलं प्रथमतः तहसीलदार, तालुक्याचे तहसीलदार साहेब काय कारवाई करतात त्याच्यावर बघून आम्ही PMRD कडे पण ह्याची सदर तक्रार करणार आहोत व जे अनधिकृत बांधकाम असेल आणि ज्यांनी शासनाचा आतापर्यंत कर काही बुडवला असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल करण्याची आम्ही मागणी करणार आहोत.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी.